तुम्ही शिक्षण घेत आहात किंवा एखादी एक्झाम देत आहात, ती परीक्षा प्रत्येक वेळी काही ना काही अगदी 1, 2, 3 मार्कावरून तुमची जात आहे. ती परीक्षा काही केल्या क्लिअर होत नाही. ती जॉबसाठी असेल किंवा कशासाठीही असेल किंवा तुमचा एखादा पेपर आहे तो क्लिअर होत नाहीये. तुम्ही अभ्यास करताय, प्रयत्न करतायत, पण तरीही तो पेपर क्लिअर होत नाहीये, नशिबाची साथ तुम्हाला मिळत नाहीये, तर हा उपाय नक्कीच करून बघा. तुम्हाला 5 काळे मिरीचे दाणे घ्यायचे आहेत, कच्चं दूध घ्यायचं आहे, हे तुम्हाला एखाद्या पेल्यामध्ये घ्यायचं आहे, बेलपत्रीच्या झाडाजवळ जायचं आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलून, तुमची मनोकामना बोलून त्या बेलाच्या झाडाच्या मुळाशी हे अर्ध दूध टाकायचं आहे. त्यानंतर हे उरलेलं दूध घेऊन तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर म्हणजे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. महादेवाच्या मंदिरात जिथे बेलाचं झाड आहे तिथेच हा उपाय करायचा आहे. सोमवारी करू शकता, जो प्रदोष येतो त्या दिवशी करू शकता, तुम्ही स्वतः करू शकता किंवा आईने मुलासाठी केला तरी चालेल.